आज सर्वत्र पर्यावरण दिन साजरा होत आहे. सर्वांनी पर्यावरण दिन साजरा करत असताना पर्यावरणाचे रक्षण कसे होईल याची काळजी घ्यायला पर्यावरणाकडे सर्वांचे साधं दुर्लक्ष होताना दिसत आहे आणि त्याचे परिणाम निसर्गातील असमतोल सर्वांनाच त्रासदायक ठरत आहे. पर्यावरणाकडे दुर्लक्ष होत असल्याने सर्वांनाच याचा त्रास होतोय. मात्र तरीसुद्धा लोक पर्यावरणाचा ऱ्हास कसा कमी होईल याचा विचार करताना दिसत नाहीत. त्याचाच प्रत्येक रस्ते विकासाचं काम करत असणाऱ्या ठिकाणी होतो. साताऱ्यातील 38.50 किलोमीटरच्या कराड तालुक्यातील साजूर ते रेठरे शेणोली मार्गावर मोठमोठ्या झाडांची कत्तल सुरू आहे. अनेक अनेक वर्ष जुनी झाडं या रस्त्याकडेला होती. आता या ठिकाणी रस्त्याचे काम सुरू झाले आहे. मात्र या अनेक वर्ष उभ्या असलेल्या झाडांची कत्तल ही या ठिकाणी सुरू झाली आहे. या मार्गासाठी 228 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून रस्ता कामासाठी शेकडो झाडे हटवली जात आहेत. पर्यावरण दिनी शेकडो झाडे कापली जात आहेत. सरकारने घातलेल्या नियमानुसार ठेकेदार या ठिकाणी नवीन झाडे लावणार का आणि ज्या झाडांचं रिप्लांटेशन होतंय अशी झाडं कोणत्या सुरक्षित ठिकाणी नेऊन लावणार का, असा प्रश्न या सर्व कामांवरून उपस्थित होतोय. सोबतच जुन्या झाडांची कत्तल होत असल्याने पर्यावरण प्रेमीकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. TheBestThink team Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.